मित्रांनो, जय शिवराय, जय जिजाऊ, जय भवानी. आज आपण ज्या विषयावर चर्चा करणार आहोत तो विषय ॲक्च्युली खूप महत्त्वाचा आहे, पण आपल्या इकडं त्या संदर्भात इतका अवेअरनेस नाही आहे. क्रिप्टोकरन्सी म्हणल्यावर लोकांच्या डोक्यात फक्त स्कॅम येतात. त्याच्या पाठीमागचं कारण असं असू शकतं की सरकारी धोरण. सरकारनं भारतामध्ये यापूर्वी कधीही क्रिप्टोकरन्सी च्या संदर्भात अवेअरनेस तर केलाच नाही, पण डिस्करेज नक्की नक्कीच केलं. हे बेकायदेशीर आहे, इलिगल आहे, या संदर्भातल्या गोष्टी बोलून. क्रिप्टोकरन्सी सुरुवात झाली दोन हजार आठमध्ये आणि आता यावर्षी आपल्याकडं शंभर टक्के त्याला लिगल स्टेटस मिळालं आहे. तर क्रिप्टोकरन्सी काय आहे? आपल्या भारतात जसं रुपये आहे, अमेरिकेचा डॉलर आहे, त्याचप्रमाणे ही एक करन्सीच आहे, फक्त डिजिटल करन्सी आहे. याचा काय अर्थ आहे? डिजिटल करन्सी म्हणजे बेसिकली आपण रुपये हातात घेऊ शकतो, डॉलर हातात घेऊ शकतो, पण क्रिप्टोकरन्सी हातात आपण घेऊ शकत नाही. त्या पाठीमागचं कारण असं आहे की ती डिजिटल स्वरूपामध्ये आहे, म्हणजे तुमच्या कॉम्प्युटरवर, मोबाईलवर वेगवेगळ्या पद्धतीने ही सेव्ह केली जाते, स्टोअर केली जाते. बिटकॉइन ही जगातली पहिली क्रिप्टोकरन्सी आपण म्हणू शकतो, जी दोन हजार आठमध्ये आली. त्याच्या पाठीमागचं कारण असं होतं की करन्सी बेसिकली सेंट्रल असते, म्हणजे त्याच्यावर गव्हर्मेंटचा कंट्रोल असतो. डिसेंट्रलायझेशन म्हणजे थोडक्यात क्रिप्टोकरन्सीचा कंट्रोल हा सामान्य लोकांच्या हातात असावा, हे त्याच्या पाठीमागचं सगळ्यात मोठं कारण होतं. दुसरी गोष्ट अशी आहे की बिटकॉईन आला दोन हजार आठमध्ये. आपल्या इकडं क्रिप्टोच्या नावानं अवेअरनेस कमी आणि स्कॅम जास्त झाले, त्यामुळे लोकांना आजसुद्धा वाटतं क्रिप्टोकरन्सी म्हणजे काहीतरी स्कॅम आहे. पण एक गोष्ट समजून घ्यायला पाहिजे की क्रिप्टोकरन्सी म्हणजे हे डिजिटल चलन आहे, करन्सी आहे. जर तुम्ही त्यासाठी पैसे देत असाल आणि तुमच्याकडं ती किंवा तुमच्या वॉलेटला ती जर क्रेडिट होत असेल तर तिथं कोणत्याही प्रकारचा स्कॅम नसतो आहे. स्कॅम या भीतीमुळेच किंवा सरकारच्या धोरणामुळं भारतामध्ये खूप लोक यामध्ये पैसे कमवू नाही शकले. बिटकॉईननं जगामध्ये हजारो लखपती आणि करोडपती बनवले, पण आपल्या इकडं शक्य झालं नाही, कारण ते आपल्या इकडं बेकायदेशीर होतं आहे. जसं म्हणलं दोन हजार पंचवीसमध्ये हे आता पूर्णतः कायदेशीर आहे.
कसं बनते हे करन्सी किंवा क्रिप्टो? जसं त्याला मायनिंग म्हणतात. जसं बिटको बिटकॉइन जे आहे त्याचं मायनिंग हे मशीनद्वारे होते. आता खूप टेक्निकल याच्यामध्ये जात नाही. बिटकॉईनची किंमत साधारण दोन हजार दहामध्ये एक कॉईनची किंमत साधारण एक रुपये होती. आज त्याची किंमत जवळपास ऐंशी लाख रुपये आहे. याचा सरळ अर्थ असा आहे, तुमच्याकडे त्यावेळी जर दहा रुपयाचे पण जर कॉईन असते तर आज तुम्ही आठ कोटीचे मालक असता. पण आता ही गोष्ट झालेली आहे. आता ऐंशी लाखाचे कॉईन आपण घेऊ शकत नाही, प्रत्येकजण तर घेऊ शकत नाही. पण ही डिजिटल करन्सी असल्यामुळे ह्याचा एक फायदा असा आहे की ही करन्सी तुम्ही तुकड्यात घेऊ शकताय, म्हणजे काही पॉईंटमध्ये सुद्धा घेऊ शकताय. आज पण असं म्हणलं जातं की ज्याच्याकडं zero point zero zero one bitcoin आहे तो सुद्धा उद्याचा करोडपतीच आहे. बरं, हे थोडं बिटकॉईन ज्यावेळी सुरू झाला त्यावेळी लोकांना माहीत नव्हतं, जगभरामध्ये कोणाला काहीच आयडिया नव्हती. हळूहळू लोकांमध्ये अवेअरनेस वाढत गेला, तसं लोक परचेस घेत गेले, ट्रेडिंग करत गेले. आता बिटकॉईनचं ट्रेडिंग म्हणजे काय किंवा क्रिप्टोकरन्सी ट्रेडिंग म्हणजे काय? जसं आपल्याकडं शेअर मार्केट आहे, त्यामध्ये ज्यावेळी एखादा नवीन स्टॉक येतो आहे तर त्याचं लिस्टिंग होतं, आपण त्याला I P O म्हणतो आहे. तसंच प्रत्येक क्रिप्टोकरन्सी ही एक्सचेंजवर लिस्टेड असते, जिथं तुम्ही खरेदी करू शकताय, विकू शकताय. आता आपल्याकडं लिगल असल्यामुळं खूप सारे वॉलेट आपण वापरू शकतो आहे किंवा एक्सचेंज वापरू शकतो ज्याच्यावर आपण क्रिप्टोकरन्सी बाय किंवा सेल करू शकतो आहे. जसं म्हणलं, बिटकॉईनची किंमत एक रुपयावरून ऐंशी लाखापर्यंत गेली आणि त्याचा फायदा आपण घेऊ शकलो नाही. मग आपल्याला खूप वेळ झाला आहे काय या गोष्टीसाठी? तर असं बिलकुल नाही आहे. मार्केटमध्ये आज शेकडो प्रकारच्या क्रिप्टोकरन्सीज आहेत. त्यामध्ये मीम कॉईन असतात, स्टेबल कॉईन असतात. पुन्हा टेक्निकल याच्यामध्ये जात नाही मी, कारण हा व्हिडिओ बनवण्यामागचा उद्देश असा आहे की सर्वसामान्य लोकांना ह्याच्याबद्दल माहिती व्हावी. दोन हजार एकोणीसमध्ये एक प्रोजेक्ट आला, पाय Pi Network म्हणू शकतो आपण त्याला. काय होता हा प्रोजेक्ट? दोन हजार एकोणीसला त्यांनी स्टॅनफोर्ड युनिव्हर्सिटीच्या तीन पी एच डी होल्डरने हा प्रोजेक्ट सुरू केला. काय आहे हा प्रोजेक्ट? तर जसं बिटकॉईन मायनिंगसाठी मशीन लागतात, महाग असतात ते, प्लस आपल्या इकडं खूप बिटकॉईन कमी बिटकॉईन मायनिंग होते. याच्या कारण असं आहे की त्याला खूप एनर्जी कन्झम्पशन आहे. म्हणजे थोडक्यात तुमच्या लाईटचं बिल पन्नास हजार, साठ हजार, सत्तर हजार, ऐंशी हजार, लाख रुपयेसुद्धा येऊ शकते. मग आणि दुसरी गोष्ट अशी आहे, जर एवढं बिल आलं तर आपली एम एस सी बी हे तुम्हाला कदाचित कमर्शियल मीटर पण घ्यावे लागेल, कारण वापर जास्त आहे लाईटचा. त्यामुळं फायदा किती राहणार याच्यावर प्रश्नचिन्हच आहे. एवढं बिल दिल्यानंतर लाईटचं तुम्ही मायनिंग पण करणार, त्यामध्ये किती राहणार हे आपण सांगू शकत नाही, किंवा खूप कमी फायदा याच्यामध्ये राहू शकतो आहे. हा जो Pi प्रोजेक्ट आला ह्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी होती की सर्वसामान्य लोक क्रिप्टोकरन्सीच्या जगामध्ये इन्वॉल्व्ह व्हावीत. मशीन प्रत्येकजण घेऊ शकत नाही, तर त्यांनी अशी सिस्टम डेव्हलप केली किंवा डेव्हलप करायचा प्रयत्न करत होते दोन हजार एकोणीसपासून, जेणेकरून आपण मोबाईलवर मायनिंग करू शकू. म्हणजे जे काम मशीन करते तेच काम आपला स्मार्टफोन करेल. आता आपण एखादी गाडी ज्यावेळी स्टार्ट करतो आहे त्याला किल्ली लावतो आहे, म्हणजे बेसिकली फिजिकल किल्ली आपल्या हातामध्ये असते, ती लावते आणि गाडी स्टार्ट करते. पण आता अशा पण गाड्या आलेत, महाग गाड्या असतील किंवा फोर व्हीलर असतील, ज्या तुम्ही मोबाईलवरून किंवा टॅबवरून सुद्धा ज्याचं इंजिन तुम्ही स्टार्ट करू शकताय. एक्झॅक्टली त्याच पद्धतीनं जे काम पूर्वी मशीन करायचं बिटकॉइन मायनिंग वगैरे, तेच काम आपला स्मार्टफोन करतो आहे. हा प्रोजेक्ट दोन हजार एकोणीसपासून चालू झाल्यानंतर दोन हजार वीसला त्यांनी टेस्टनेट ओपन केलं. तर टेस्टनेट ओपन म्हणजे काय? बेसिकली आपण क्रिप्टोकरन्सी जी पाय करन्सी जी डेव्हलपमेंटमध्ये होती ती एक दुसऱ्याला आपण पाठवू शकतो का किंवा कशी पाठवता येतील, हे ज्यावेळी टेस्टिंग चालू होतं त्याला बेसिकली टेस्टनेट म्हणलं गेलं. त्यानंतर दोन हजार बावीसमध्ये एकवीस किंवा बावीसमध्ये क्लोज नेट ओपन केलं. म्हणजे जे लोक ऑलरेडी मायनिंग करत होते ते एक दुसऱ्याला हे जे कॉईन आहेत Pi Coin किंवा हे क्रिप्टो जे आहे ते एक दुसऱ्याला पाठवू शकतील. टेस्ट नेटमध्ये हे व्हर्च्युअल होतं किंवा आपण म्हणू शकतो की डेमो करन्सी होती. क्लोज नेटमध्ये हे रिअल क्रिप्टो करन्सी होती जी आपण अशा लोकांना पाठवू शकतो होतो जे नेटवर्कवर आहेत ऑलरेडी. वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस म्हणजे मागच्या महिन्यामध्ये ओपन मेननेट लॉन्च झालं. याचा अर्थ असा आहे की या करन्सीचं लिस्टिंग झालं एक्सचेंजना. याच्या आधी त्याची व्हॅल्यू आपल्याला माहीत नव्हती. खूप लोक हे मायनिंग फ्री असूनसुद्धा करत नव्हते, कारण असं वाटायचं लोकांना की फ्रीमध्ये आपल्याला कसं कोण पैसे देणार आहे, बरोबर आहे. आणि त्याला त्यावेळी व्हॅल्यू पण नव्हती. पण वीस फेब्रुवारीला याचं लिस्टिंग झालं पायचं, साधारण वन पॉईंट नाईन डॉलरला लिस्टिंग झालं एक कॉईनची. म्हणजे थोडक्यात साधारण आपण एकशे चाळीस एकशे पन्नास सुद्धा आपण म्हणू शकतो आहे की एका कॉईनची किंमत ही ऑफिशियली लॉन्च झाली. बरं, जे लोक वर्षानुवर्ष मायनिंग करत होते त्याच्यामध्ये पण ते कॉईन मिळण्यासाठी पण तीन प्रकारचे त्यांच्या स्टेजेस होत्या. जसं की अनव्हेरीफाईड बॅलन्स म्हणजे काय, मी जर मायनिंग करतो आहे आणि मी काही लोकांना ही लिंक शेअर केले, ती पण लोकं मायनिंग करतात. टेक्निकल भाषेमध्ये याला सिक्युरिटी सर्कल म्हणतात. आपण साध्या भाषेमध्ये रेफरल म्हणू शकतो आहे की आपण मी तुम्हाला पाठवलं, तुम्ही आणखीन कोणाला पाठवला. ओके, मग अनव्हेरीफाईड बॅलन्समध्ये असं होतं की तुम्ही किती स्वतः माइन केलं आहे, तुमच्या जे तुमचे जे रेफरल आहेत त्यांनी किती कॉईन्स माइन केलेत, त्यांच्या कॉ त्यांच्या मायनिंगमुळं तुमचा जो मायनिंगचा रेट वाढला, पर आवर रेट असतो त्याचा, म्हणजे एक कॉईन साधारण किती तासामध्ये बनणार, थोडक्यात हा रेट हा रेट किती वाढला आणि त्यानुसार तुम्हाला किती कॉईन मिळाले, तुमची के वाय सी झाली का नाही, किंवा तुमची जी अंडरलाईन आपण म्हणू शकतो त्यांनी के वाय सी केली की नाही, हे सगळं चेक करून नेटवर्क काय करते, व्हेरीफाईड जे व्हेरीफाय झाल्यानंतर हे कॉईन पुढं पाठवून देते. कुठं पुढं पाठवून देते त्याला आपण ट्रान्सफरेबल बॅलन्स म्हणतो आहे. म्हणजे समजा तुमच्याकडं काही स्क्रीनशॉट पण दाखवेन तुम्हाला. समजा तुमच्याकडे पाचशे कॉईन आहेत अनव्हेरीफाईडमध्ये, आणखीन ट्रान्सफरेबलमध्ये एक दोनशे आहेत. याचा अर्थ असा आहे, हे जे दोनशे कॉईन आहेत हे ऑलरेडी व्हेरीफाईड झाले आहेत. त्याला जे काही त्यांच्या टर्म्स अँड कंडिशन आहेत त्यानुसार, म्हणजे जसं तुमची के वाय सी किंवा तुमच्या अंडरलाईनची के वाय सी यांची झाले आहे आणि हे कॉईन व्हेरीफाय झाले आहेत आणि ट्रान्सफरेबलमध्ये आहेत. मग याचं पहिलं मायग्रेशन झालं. मग तिसरी स्टेज आहे ते मायग्रेशन, म्हणजे हे कॉईन सिस्टममध्ये तर आहेत, बरोबर आहे, पण हे कॉईन तुमच्या वॉलेटला येतात. जे ट्रान्सफरेबल जो बॅलन्स आहे तो तुमच्या वॉलेटला येतात, जिथून पुढं तुम्ही कोणाला तर पाठवू शकताय किंवा एक्सचेंजला तुमच्या वॉलेटला पाठवू शकताय तिथं विकण्यासाठी वगैरे. तर या बेसिकली तीन स्टेज आहेत त्याच्यामध्ये विकण्यासाठी. पण आता सगळ्यात मोठा प्रश्न आहे, काय हे मायनिंग खरोखर फ्री आहे? आणि दुसरा मोठा प्रश्न आहे, याची किंमत काय होऊ शकते भविष्यामध्ये? आता जसं तुम्हाला सांगितलं, हे मायनिंग फ्रीच आहे. याचं कारण असं आहे की आपण मशीन तर घेत नाही, पण जे काम मशीन करते तेच काम हे आपलं स्मार्टफोन करते. मग त्यामुळं मायनिंग हे अजूनसुद्धा फ्रीच आहे. पूर्ण जगामध्ये याचे जवळजवळ सेवन्टी मिलियन म्हणजे साधारण सात कोटीपेक्षा जास्त लोकं मायनिंग करतात ऑलरेडी. त्यांच्या व्हाईट पेपरमध्ये असं होतं ना, कदाचित दहा मिल शंभर मिलियन पोचल्यानंतर म्हणजे साधारण दहा कोटी लोकं, मग तिथनं नवीन लोकांना फ्री मायनिंग बंद होईल. ओके, पण जे ऑलरेडी माइन करतात त्यांच्यासाठी मायनिंग हे चालूच राहील. याच्या पाठीमागचं कारण असं आहे की प्रत्येक क्रिप्टो कॉईनचा मॅक्झिमम एक सर्क्युलेशन असतं, म्हणजे किती कॉईन प्रोड्यूस होणार. जसं बिटकॉईनचं दोन कोटी दहा लाख आहेत, एकवीस मिलियन, ओके. तसं पाय ही जी क्रिप्टो आहे याचं मॅक्झिमम सर्क्युलेशन जे आहे शंभर बिलियन आहे. एक बिलियन म्हणजे साधारण शंभर कोटी, बरोबर आहे. म्हणजे दहा हजार कोटी कॉईन जे आहेत ते माइन होतील. आणि हे मायनिंग कसं होतं आहे? स्मार्टफोनवरून. त्यामुळे शक्यता पूर्ण अशी आहे की आपलं मायनिंग हे फ्री मायनिंग जे आहे ते कंटिन्यू राहील. आता आपण किती माइन झालेत? साधारण सहा ते सात बिलियन माइन झाले, म्हणजे जवळजवळ चौऱ्याण्णव टक्के कॉईन्स अजून माइन व्हायचे आहेत. त्यापैकी असं आहे की तीस टक्के जे माइन होणारे कॉईन आहेत ते कोर टीमचे असतील, बेसिकली नेटवर्कचे जे याच्या पाठीमागं आहेत, या पाय नेटवर्कच्या पाठीमागं. आणि पासष्टमधले साठ पासष्ट जे आहेत ते साधारण सामान्य जनतेसाठी आहेत. मग हे फ्री आहे हे तर नक्की आहे, शंभर टक्के फ्री आहे. मी गेले पाच वर्ष झालं मायनिंग करतो आहे. काही कॉईन्स अनव्हेरीफाईड आहेत, काही ट्रान्सफरेबलमध्ये आहेत आणि काही ऑलरेडी मायग्रेट झालेले आहेत, जसं मागच्या वर्षी जानेवारीमध्ये मायग्रेट झाले होते. बरं, पुढचा प्रश्न असतंय असा आहे की काय हे कॉईन तुम्हाला करोडपती बनवू शकतात? खूप लोकांनी याला हलक्यात घेतलं. याचं कारण असं आहे की ते फ्री आहे. आपल्याला असं वाटतं की फ्री आहे म्हणजे त्याला व्हॅल्यू नाही, पण बिटकॉईननं हे प्रूव्ह ऑलरेडी केलं आहे की जिथं दोन हजार दहामध्ये एक रुपये किंमत होती तीच किंमत आज दोन हजार पंचवीसमध्ये जर ऐंशी लाखाच्या आसपास आहे. हे ॲक्च्युली एक ऑलमोस्ट एक कोटीला टच होऊन आले आणि पुढं पण कदाचित दोन तीन कोटी पण ते पोचू शकते. बरं, मग पायचं पायमध्ये आणि बिटकॉईनमध्ये फरक असा आहे की ज्यावेळी बिटकॉईन लॉन्च झाला त्यावेळी लोकांना काही माहीत नव्हतं त्याच्याबद्दल. हळूहळू अवेअरनेस वाढत गेला, लोक खरेदी करत गेले, विक्री करावे लागले करायला लागले. त्याच्या व्यतिरिक्त पेमेंटसाठी याचा वापर होऊ लागला आणि या याच्यामध्ये खूप वर्ष ॲक्च्युली लागली, म्हणजे बिटकॉईन ही करन्सी कॉमन होण्यासाठी. पाय नेटवर्कचं तसं आहे काय? तसं नाही आहे. Pi Network ज्या दिवशी लॉन्च झाला त्या दिवशी त्यांच्याकडं ऑलरेडी काही कोट्यावधी लोकं मायनिंग करत होते, काही कोट्यावधी लोकांच्याकडं ऑलरेडी कॉईन्स होते. कारण असं आहे, जसं दोन हजार एकोणीसला त्यांनी सिस्टम डेव्हलप करायला चालू झाली, तसंच दुसऱ्या साईडला त्यांनी नेटवर्क डेव्हलप करायला चालू झालं. क्रिप्टोमध्ये कम्युनिटी ही खूप महत्त्वाची असते. जसं आता पाय कम्युनिटी जी आहे ती खूप मोठी आहे आणि लॉन्चच्या दिवशीच मोठी होती ती. बरं, याची किंमत कशावर ठरते?
एक सिम्पल आपण एक शेअर मार्केटचं बघितलं, कसं असते, जी गोष्ट एखादी जास्त खरेदी होते त्याची किंमत वाढते, जी किम जी गोष्ट किंवा एखादा स्टॉक जास्त सेल झाला तर त्याची किंमत पडते, बरोबर आहे. या व्यतिरिक्त बिट क्रिप्टोकरन्सीसाठी महत्त्वाची गोष्ट अशी आहे की त्याचा ॲक्च्युली रिअल वर्ल्ड यूज जो आहे, म्हणजे खऱ्या जगात या करन्सीचा, या चलनाचा आपल्या चलनासारखा वापर. थोडक्यात काय आहे, आता बिटकॉइन किंवा खूप साऱ्या करन्सी आहेत ऑलरेडी पेमेंटसाठी वापरतो. समजा मला तुम्हाला एक लाख रुपये द्यायचे आहेत, तर मी एक लाख रुपये नाही देणार, तर equivalent to one lakh rupees, म्हणजे त्याच्या किमती जे काही क्रिप्टोकरन्सी असेल ती मी तुम्हाला देऊ शकतो. याचा अर्थ असाच झाला की मी तुम्हाला एक लाख रुपयेच दिले. किंवा एखादी गोष्ट आपल्याला खरेदी करायची आहे ऑनलाईन, तर आपण आपल्या रुपयापेक्षा किंवा रुपयात पेमेंट न करता हे पेमेंट आपण क्रिप्टोकरन्सीनं करू शकतो. काही करन्सी ज्या काही एथेरियम असेल तुमच्याकडे, बिटकॉईन असतील, काही स्टेबल कॉईन आहेत, डोजी कॉईन आहेत, तर त्याद्वारे तुम्ही करू शकता. ही खूप महत्त्वाची गोष्ट असते क्रिप्टोकरन्सीमध्ये. जसं आता तुम्हाला पटणार नाही, वीस फेब्रुवारीला जरी याचं ऑफिशियल लिस्टिंग झालं असलं पायचं, तरी त्याच्या आधी खूप देशामध्ये जसं थायलंड झालं, कोरिया झालं, जपान झालं, तिथं ऑलरेडी Pi Coin करन्सी म्हणून वापर केला जात होता. म्हणजे तुम्ही Pi Coin देऊन गोष्टी खरेदी करू शकत होता, बरोबर आहे. मग हा वापर जसा वाढत जाईल, आता सर तुम्ही जर पाय ब्राउझरवर गेला तर तिथं मार्केट आहे त्या ठिकाणी, किंवा तुम्ही ऑनलाईन सर्च करू शकता. खूप सारे असे वेंडर आहेत जे आपल्या सर्व्हिसेस किंवा प्रोडक्ट विकतात आणि त्यासाठी पाय पेमेंट ॲक्सेप्ट करतात. म्हणजे तुम्हाला रुपये किंवा डॉलर द्यायची गरज नाही, तुमच्याकडे जे कॉईन आहेत ते तुम्ही देऊ शकता आणि त्या वस्तू किंवा सर्व्हिस खरेदी करू शकता. हा वापर जेवढा जास्त वाढेल, यासाठी कम्युनिटी जेवढी स्ट्रॉंग असेल त्या हिशोबानं, म्हणजे ज जसं थोडक्यात म्हणायचं झालं तर पाय कॉईनचा रिअल वर्ल्ड जो वापर आहे तो जेवढा जास्त होईल, जेवढा कॉमन होत जाईल, तेवढी त्याची किंमत वाढत जाते. बरं, आपण पाय मायनिंगसाठी पैसे इन्व्हेस्ट करतो आहे काय किंवा हे स्कॅम आहे काय, हा प्रश्न आता येतच नाही. का? कारण स्कॅम कधी होतो आहे, ज्यावेळी तुम्ही एखाद्या गोष्टीसाठी पैसे देताय. इथं आपण कुठल्याही प्रकारचे पेमेंट करत नाही ना या पायच्या ॲपमध्ये आपण कधीही पुढं ना आज पेमेंट करायचं आहे एक रुपये पण नाही, किंवा यामध्ये कधीही आपल्या बँक डिटेल जे आहे ते आपण प्रोव्हाइड करायचे नाही आहे. याच्या पाठीमागचं कारण असं आहे की हे जे पाय ॲप आहे, Pi Network ॲप, त्याचा आणि पैशाचा ॲक्च्युली काही घेणं देणं नाही. हे फक्त आणि फक्त कॉईन माइन करण्यासाठी किंवा कॉईन बनवण्यासाठी ॲप आहे. त्यामध्ये तुम्ही पैसे पेमेंट करायची गरज नाही आहे. ज्यावेळी के वाय सी होते त्यावेळी काही पेमेंट करावं लागतं. जसं एक पाय, एक कॉईन जो आहे पायचा, ते पेमेंट करावं लागतं. त्यामध्ये याचा आणि पैसे काही नाही संबंध नाही, स्कॅमवरचा काही संबंध नाही. रिअल करन्सी आहे जी ऑलरेडी ओपनली लिस्टेड झालेली आहे आणि ही फ्री आहे. याची किंमत काय होऊ शकते? याचं लिस्टिंग झालं साधारण वन पॉईंट नाईन डॉलरला. ओके, खूप कमी करन्सी आहेत क्रिप्टोकरन्सी ज्यांचं लिस्टिंग जे आहे काही डॉलरमध्ये झालं आहे. बिटकॉईनचं जे बिटकॉईन जसं पहिली करन्सी आहे त्याचं जे लिस्टिंग झालं काही पॉईंटमध्ये zero point zero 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 three four असं काही डॉलर एवढं त्याचं होतं. पण पायचं डायरेक्ट काही डॉलरमध्ये लिस्टिंग होणं यासाठी कारण असं आहे की याची कम्युनिटी ऑलरेडी खूप मोठी आहे, नेटवर्क यांचं खूप मोठं आहे. बरं, याची किंमत किती वाढलेली? साधारण तीन डॉलरपर्यंत याची किंमत गेलेली, म्हणजे एक पायाची किंमत जी आहे साधारण दोनशे पन्नास रुपये गेलेली. आज किती याची किंमत? साधारण झिरो पॉईंट एट किंवा नाईन डॉलर आहे. आता तुम्ही म्हणाल ही किंमत एवढी खाली आली. क्रिप्टोमध्ये क्रिप्टो हे बेसिकली खूप वॉलेटाईल असतं मार्केट. जशी किंमत वाढू शकते तशी किंमत पडू पण शकते. पण आपल्याला या गोष्टीचं काही घेणं देणं नाही. का? कारण आपण यामध्ये पेमेंट कुठल्याही प्रकारचं पेमेंट करत नाही, आपण पैसे घालत नाही आहे त्याच्यामध्ये, बरोबर आहे. आणि सुरुवातीला ज्यावेळी कोणतीही क्रिप्टो कोणताही क्रिप्टो लिस्टिंग होतं, वॉलेटिलिटी खूप असते. जसं पायचं याची किंमत पाठी पडण्यापाठी कारण असंही असू शकतं की जी लोकं वर्षानुवर्ष मायनिंग करालेत त्यांनी काही भाग कॉईनचा विकला असेल, कारण पाच वर्ष ते विकू शकत नव्हते, पण आता विकू शकतात, मग त्यांनी तो विकला असेल. बरं, ज्यावेळी आपण मार्केटबद्दल बोलतोय, शेअर मार्केट असू देत किंवा फॉरेक्स असू देत किंवा क्रिप्टो मार्केट असू देत, याच्यामध्ये शॉर्ट टाईम हा नेहमी जुगार असतो. तुम्हाला फायदाही होऊ शकतोय, तुम्हाला लॉसही होऊ शकतोय, बरोबर आहे. तसंच क्रिप्टोमध्ये तुम्ही शॉर्ट टर्म हे फक्त गॅम्बलिंगसाठी करू शकताय. तुम्हाला खरोखर जे पैसे कमावतात, जे तुम्हाला एक स्टोरी सांगतो बिटकॉईनची. दोन हजार दहामध्ये एका व्यक्तीनं दहा हजार बिटकॉईन खर्च केले. कशासाठी खर्च केले? तर दोन पिझ्झा घेण्यासाठी. त्यावेळी त्यांची किंमत साधारण एक्केचाळीस डॉलर होती आणि बिटकॉईन दहा हजार बिटकॉईनची व्हॅल्यू जी होती त्यावेळी चाळीस डॉलर होती. ओके, या व्यक्तीनं दहा हजार बिटकॉईनमध्ये दोन पिझ्झा खरेदी केले, पण तेच बिटकॉईन त्याने जर ठेवले असते तर आज त्याची व्हॅल्यू आठ हजार कोटी, आज आठ हजार कोटी रुपये असते. ओके, सांगण्याचा उद्देश असा आहे की क्रिप्टो जे आहे हे शॉर्ट टर्मसाठी ट्रेड केलं जात नाही. करतात, खूप लोकं करतात, ज्यांची रिस्क घेण्याची तयारी आहे, ज्यांच्याकडे पैसा आहे ते करतात. आपण इथं रोज मायनिंग करणार, आपले फॅमिली असेल, आपले फ्रेंड्स असेल, त्यांना आपण मायनिंग करायला लागणार. त्यामुळं विकायची तर गडबड करण्याची काही आवश्यकता नाही आहे. जो जी किंमत आज एक डॉलर आसपास आहे पाय कॉईनची, तीच किंमत पुढच्या तीन वर्षामध्ये दहा डॉलरसुद्धा होऊ शकते आणि शंभर डॉलरसुद्धा होऊ शकते. यापाठीमागचं कारण असं आहे की ऑलरेडी या कॉईनचं नेटवर्क खूप मोठं आहे. जे बिटकॉईनला वर्षानुवर्ष लागलेली नेटवर्क तयार करायला, तेच नेटवर्क पायचं ओपनिंग दिवशीच होतं. ऑलरेडी रिअल टाईम यूज त्याचा वापर चालू झाला आहे. खूप साऱ्या वेबसाईट आहेत जिथं पेमेंट जे केलं जातं आहे ते क्रिप्टो पाय क्रिप्टोद्वारे केलं जातं. कोल्हापुरात म्हणाल तर कोल्हापुरामध्ये कोल्हापूरमध्ये सुद्धा काही लोक असे आहेत की जे क्रिप्टो ॲक्सेप्ट करतात त्यांच्या सर्व्हिस किंवा प्रोडक्टसाठी. म्हणजे ही खूप कॉमन होणारी गोष्ट आहे. त्यामुळे ह्याची किंमत दहा डॉलर नाही शंभर डॉलरसुद्धा होऊ शकते. पण शंभर डॉलर म्हणजे साधारण आजचे साडेआठ हजार रुपये. तुमच्याकडे दोनशे जर कॉईन असतील तर त्याची किंमत साधारण एक कोटी साठ लाख वगैरे पण जाऊ शकते. आणि या गोष्टी यापूर्वी घडलेत, जसं बिटकॉईनच्या संदर्भात किंवा आणखी पण एथेरियम वगैरे त्या संदर्भात घडलेत. बिटकॉईनची कॉईन किंमत ज्यावेळी ऐंशी लाख रुपये आहे तर Pi कॉईनची किंमत तीन वर्षामध्ये काही हजार तर नक्की होऊ शकते. ही पूर्ण पॉसिबिलिटी आहे, आपल्याला आज माहीत नाही आहे, पण पॉसिबिलिटी अशी आहे त्याची किंमत शून्य तर होणार नाही, हे गॅरंटेड, कारण नेटवर्क खूप मोठं आहे, त्याचा रिअल वर्ल्ड वापर जो आहे तो ऑलरेडी चालू झालेला आहे. पण याची किंमत काही शेकडो डॉलरमध्ये म्हणजे काही हजारो रुपयामध्ये सुद्धा जाऊ शकते, ही पॉसिबिलिटी आहे. त्यामुळं हे कॉईन विकणं माय एकतर आपण माइन करणार आहे, ते आपण खरेदी करणार नाही, आपण माइन करणार आहे, रोज माइन करणार आहे. प्रत्येक चोवीस तासामध्ये त्याला एकदा आपण माइन करतो आहे. त्याच्या संदर्भात एक व्हिडिओ बनवेन मी पुढचा. आणि एवढं वर्षानंतर माइन केल्यानंतर आपण चिल्लर किमतीला का विकावं, बरोबर आहे. साधारण एक तीन वर्ष वाट बघणं गरजेचं आहे. या तीन वर्षामध्ये काय होऊ शकते, तुम्ही स्वतः माइन करू शकताय, तुमचे जे मित्रपरिवार आहे किंवा फॅमिली आहे त्यांना तुम्ही मायनिंग करायला लावू शकताय, जेणेकरून तुमचा मायनिंग रेट वाढतो. म्हणजे कॉईन बनण्याची जी प्रक्रिया आहे किंवा जो वेळ लागतो तो कमी लागतो. जसं माझे आज साधारण दिवसाला तीन कॉईन बनतात. ओके, तीन कॉईन म्हणजे पुढच्या तीन वर्षामध्ये साधारण अडीच ते तीन हजार, आणि जे काय ऑलरेडी माइन के पाच वर्षामध्ये माइन केले आहेत, साधारण मोठा मोठी क्वांटिटी होऊ शकते कॉईनची. जरी दहा डॉलरमध्ये जरी विकली तरी त्याची किंमत काही वीस पंचवीस तीस लाखामध्ये किंवा दोन तीन कोटीमध्ये सुद्धा जाऊ शकते. मग कॉईन बनवणं गरजेचं आहे. आपले आपला जो मित्रपरिवार आहे किंवा फॅमिली आहे, शेजारी आहेत, त्यांच्याकडनं करून घेणं गरजेचं आहे यासाठी, आणि ते होल्ड करणं गरजेचं आहे. जोपर्यंत आपल्याला पाहिजे ती किंमत येत नाही तोपर्यंत त्याला होल्ड करणं गरजेचं आहे. मायनिंगचा रेट वाढतो आहे कसा? एक तर आपण जितक्या लोकांना हे ॲप डिस्ट्रीब्यूट करू त्याच्यामुळं मायनिंगचा रेट वाढतो. दुसरी गोष्ट असं आहे, त्यामध्ये एक लॉकअप अवॉर्ड असतात, रिवॉर्ड असतात. <clears throat> तुम्ही जेवढ्या वेळासाठी जेवढे कॉईन तुम्ही लॉक कराल तेवढा तुमचा रेट हा वाढतो आहे. त्याच्या व्यतिरिक्त P I browser आहे. P I browser तुम्ही जेवढा वापर कराल त्यामध्ये वेगवेगळे फोरम आहेत P I नेटवर्कचे, काही ई कॉमर्स वेबसाईट आहेत ज्याच्यामध्ये तुम्ही खरेदी विक्री करू शकताय. हा वापर जेवढा वाढेल, जेवढा वापर कराल, बेसिकली तुम्ही जेवढं कंट्रीब्यूट कराल या नेटवर्कसाठी तेवढा मायनिंगचा रेट वाढतो आहे. त्यामुळं माइन करणं गरजेचं आहे. बरं, माइन करतात कसं? तुम्ही जेव्हा ॲप ओपन कराल, ॲप डाउनलोड कराल, त्याच्यामध्ये तुमचा फोन नंबर टाकाल, तुम्ही नाव टाकाल, एक युजर I D तुम्हाला क्रिएट करावी लागते, ती क्रिएट करा. आणि ह्या गोष्टी लक्षात ठेवा, काय पासवर्ड ठेवला आहे, आणखीन काय युजर I D ठेवली आहे. ज्यावेळी तुमचं रजिस्ट्रेशन कंप्लीट होईल, डाव्या हाताला एक आयकॉन असतो आहे, जसं विजेज असतो आहे तसा, त्याच्यावर तुम्हाला एकदा टॅप करायचं आहे, म्हणजे त्याला टच करायचं आहे. चोवीस तासानंतर मग तुम्ही टॅप, पहिल्यांदा पांढरं असतं ते, तुम्ही त्याला टॅप केल्यानंतर हिरवं बनतं आहे, म्हणजे मायनिंग झाल्यावर. त्याला पुन्हा चोवीस तासानंतर ते पुन्हा पांढरं बनते, व्हाईट बनते, आणि त्याला पुन्हा मग तुम्ही टॅप करायचं आहे. एवढंच करायचं आहे. हेच मायनिंग आहे, कारण ही टेक्नॉलॉजी आहे. जसं म्हणलं गाडी स्टार्ट करण्यासाठी आता किल्लीची गरज पडत नाही, खूप साऱ्या गाड्यांमध्ये मोबाईल किंवा टॅबवरून हो होते. तसंच जे काम मशीन करत होतं तेच काम जे आहे हे आपला मोबाईल करणार आहे. तुम्हाला एवढंच करायचं आहे, जितक्या जास्त लोकांना होईल तितक्या जास्त लोकांना तुम्ही द्या, पण फक्त अशाच लोकांना द्या जे सिन्सिअरली मायनिंग करतील. का खूप लोकं याला अजूनसुद्धा हलक्यात घेतात.
कारण एक तर अवेअरनेस नाही, दुसरी गोष्ट त्यांना फ्री वाटते. एक गोष्ट समजावं, हे फ्री नाही आहे, हे मायनिंग आपण स्वतः करतो आहे. पण मायनिंग करण्यासाठी आपल्याकडे ऑलरेडी स्मार्टफोन असल्यामुळं तिथं काही इन्व्हेस्टमेंटची गरज पडत नाही आहे. त्यांना मायनिंग करायला लावा, तुम्ही मायनिंग करा. दोन ते तीन वर्षामध्ये तुम्ही चांगलं नेटवर्क बनवा, के वाय सी करून घ्या. बरं, के वाय सी कशी करायची किंवा वॉलेट कसं क्रिएट करायचं, पासफ्रेज कशा सेव्ह करायच्या, ह्या गोष्टींवर पुढचा टेक्निकल गोष्टींमध्ये पुढचा हे बनवेन, व्हिडिओ बनवेन. आणि याच्यामध्ये या व्हिडिओच्या खाली लिंक दिलेली आहे मी डिस्क्रिप्शनमध्ये पण बेसिक गोष्टी त्याच्यामध्ये मेन्शन करतो आहे मी. मायनिंग सुरू करा, कारण क्रिप्टोकरन्सी अशी गोष्ट आहे जे तुम्हाला ॲक्च्युली गर्भश्रीमंत बनवू शकतं. तुम्ही काम करून गर्भश्रीमंत बनण्याचे चान्सेस खूप कमी आहेत, किंवा तुमच्याकडे असा बिझनेस पाहिजे की खूप चांगला चालतो आहे, वर्षानुवर्ष चालतो आहे. पण क्रिप्टो वर्ल्ड एक अशी गोष्ट आहे की ज्याच्यामध्ये फक्त तुमच्याकडे जर धीर असेल तर तुम्ही नक्की करोडपती बनू शकता. आणि ह्या ऑलरेडी प्रूव्हन गोष्टी आहेत. बिटकॉईननं, एथेरियमनं ह्या गोष्टी ऑलरेडी प्रूव्ह केल्या आहेत. फक्त या गोष्टी हलक्यात घेऊ नका आणि मायनिंग स्टार्ट करा. Happy mining.